MUMBAI. नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग परिसंस्था मजबूत असणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. भारत आणि चीनमधले मतभेद कमी करून सीमावाद सोडवण्यासाठी उपाय शोधण्यावर भारताचा भर असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. ओडिशामध्ये जगप्रसिद्ध भगवान जगन्नाथ रथयात्रेला आज पुरी इथं सुरुवात. आणि हॉकी इंडिया मास्टर्स कप स्पर्धेत महिला आणि पुरुष गटाचे अंतिम सामने आज चेन्नईत होणार. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी मजबूत MSME अर्थात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग परिसंस्था आवश्यक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं आंतरराष्ट्रीय MSME दिनाच्या कार्यक्रमाला त्या संबोधित करत होत्या. MSME क्षेत्र देशाच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं त्या म्हणाल्या.
सूक्ष्म, लघु और मध्यम उद्यम न केवल देश के सफल घरेलू उत्पाद में महत्वपूर्ण योगदान देते हैं, बल्कि वे जमीनी स्तर पर नवाचार को भी बढ़ावा देते हैं। ये उद्यम रोजगार सृजन के साथ साथ सामाजिक समावेश को भी सफल प्रदान करते हैं। MSME क्षेत्र भारत के सफल घरेलू उत्पाद में 30% का योगदान रहा है। ये क्षेत्र कृषि के बाद देश में दूसरे सबसे बड़ा रोजगार सृजनकर्ता भी है।
सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे भारतीय आणि जागतिक अर्थव्यवस्थेचा कणा आहेत. जगभरात MSME क्षेत्राची महत्त्वाची भूमिका ओळखून संयुक्त राष्ट्रांनी 2017मध्ये 27 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय MSME दिन म्हणून घोषित केला. यंदाचा MSME दिवसाचा विषय शाश्वत विकास आणि नवोन्मेषाचे चालक म्हणून MSMEची भूमिका वाढवणं हा आहे. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या विविध कामगिरींचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली. या बैठकीला अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी, वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागराजू आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून 173 भारतीय नागरिकांना घेऊन एक विशेष विमान रात्री उशिरा नवी दिल्लीत पोहोचलं. आतापर्यंत 19 विशेष उड्डाणांद्वारे एकूण 4415 भारतीय नागरिकांना मायदेशी आणण्यात आलंय. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी एका सामाजिक माध्यमावरच्या संदेशात ही माहिती दिली. इराणमधून मायदेशी परतलेल्या 3597 आणि इस्रायलमधून आलेल्या 818 व्यक्तींचा यात समावेश असल्याचं जयस्वाल यांनी सांगितलं. भारतीय नागरिकांव्यतिरिक्त 9 नेपाळी, 4 श्रीलंकेचे आणि एक भारतीय नागरिकाच्या इराणी पत्नीचा समावेश आहे.
भारत आणि चीन दरम्यान 2020मध्ये झालेल्या सीमावादानंतर दोन्ही देशात पुन्हा एकदा विश्वास निर्माण करण्यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढण्यावर भारतानं कायमचं भर दिल्याचं राजनाथ सिंह यांनी चीनचे संरक्षण मंत्री ॲडमिरल डोंग जून यांच्याशी झालेल्या द्विपक्षीय बैठकीत सांगितलं. चीनमध्ये सुरू असलेल्या संरक्षण मंत्र्यांच्या SCOच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांची स्वतंत्र बैठक झाली. दोन्ही देशांमधील संबंध सर्वसामान्य व्हावे यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांबद्दल राजनाथ सिंह यांनी समाधान व्यक्त केलं. परस्पर विश्वास, शांततेचे वातावरण आणि शेजारधर्म जोपासला जावा, आशिया आणि जगात स्थैर्य टिकवण्यासाठी सहकार्याची गरज असल्याचा मुद्दा सिंह यांनी उपस्थित केला. सीमावाद तणाव निवळणं, सीमा व्यवस्थापन आणि सीमारेषांची निश्चितीच्या मुद्द्यांवर विविध पातळ्यांवर सल्लामसलत सुरू ठेवण्याचं दोन्ही नेत्यांनी मान्य केलं. या बैठकीत राजनाथ सिंह यांनी पहलगामचा हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरची माहिती चीनच्या संरक्षण मंत्र्यांना दिली. रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रे बेलोसॉव यांच्याशीही संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी द्विपक्षीय बैठक घेतली. या बैठकीत S-400 संरक्षण प्रणाली, Su-30 MKI लढाऊ विमानांचे आधुनिकीकरण आणि अत्यावश्यक लष्करी उपकरणांचा वेगवान पुरवठा यासंबंधी सखोल चर्चा झाली. आंतरराष्ट्रीय घडामोडी, सीमापार दहशतवाद आणि भारत रशिया संरक्षण सहकार्याच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. रशियाचे संरक्षण मंत्री बेलोउसॉव यांनी भारत रशिया मैत्रीचा पुनरुच्चार केला. बेलारूस, ताजिकिस्तान आणि कझाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांबरोबरही संरक्षण मंत्री सिंह यांनी बैठका घेतल्या. या बैठकात देशांसोबत संरक्षण सहकार्यात सातत्य ठेवण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. भारतानं संरक्षण उत्पादनाच्या क्षेत्रात आत्मनिर्भर होत केलेल्या प्रगतीची माहिती या देशांना संरक्षण मंत्र्यांनी दिली. पहलगामचा दहशतवादी हल्ला आणि त्याला ऑपरेशन सिंदूर राबवत भारतानं दिलेलं चोख प्रत्युत्तराची माहिती देखील सिंह यांनी दिली. युवक व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयानं व्हॉट्सअपद्वारे माय भारत पोर्टल सुरू केलंय. डिजिटल सहभाग वाढवणं आणि तरुणांसाठी सेवा सुलभ करण्यासाठी हा यामागचा उद्देश आहे. 7289001515 या व्हॉट्सअॅप क्रमांकाद्वारे माय भारत पोर्टलवर व्हॉट्सअॅप चॅटबोटने संवाद साधता येणार आहे. व्हॉट्सअॅपद्वारे माय भारत सेवांमध्ये सोयीस्कर प्रवेश, जलद ऑनबोर्डिंग, कार्यक्रमांमध्ये सहभाग आणि अर्जांचा पाठपुरवठा, रिअल टाईम अपडेट्स आणि सुलभ समस्या अहवाल आणि निराकरण हे चॅटबोटचे काही प्रमुख फायदे आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. ओडिशामध्ये जगप्रसिद्ध भगवान जगन्नाथ आणि त्यांची भावंडं बलभद्र आणि सुभद्रा या देवतांच्या रथयात्रेला आज सकाळी पुरी शहरात मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. त्यासाठी जगभरातील हजारो भक्त पुरीमध्ये जमले आहेत. ही रथयात्रा तिन्ही देवतांना श्री गुंदीचा मंदिराकडे 9 दिवसांसाठी घेऊन जाते. यात्रेच्या वेळापत्रकानुसार श्री जगन्नाथ मंदिरापासून त्यांच्या संबंधित रथापर्यंत देवतांच्या भव्य मिरवणुकीचा पहाडी बीजे विधी आज सकाळी 9:30 वाजता झाला. गजपती राजा दिव्यसिंहदेव या तीन रथांवर आज दुपारी 2:30 ते 3:30 दरम्यान चेहरा पहानरा विधी आणि शासकीय स्वच्छता विधी पार पडतील. त्यानंतर आज संध्याकाळी 4 वाजता सध्याच्या अनंत रोडवर रथ ओढण्यास सुरुवात होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ओडिशात पुरी इथल्या पवित्र रथयात्रेच्या शुभप्रसंगी सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. पुढच्या वर्षीच्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन 15% वाढून 3.5 कोटी टनांपर्यंत पोचण्याची अपेक्षा आहे. क्रेडिट रेटिंग या संस्थेनं प्रकाशित केलेल्या अहवालात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे ही वाढ होण्याची शक्यता वर्तवली आहे. जास्त पाऊस पडल्यामुळे ऊस उत्पादक राज्यांमध्ये, विशेषतः MAHARASHTRA आणि कर्नाटकात ऊसाचं उत्पादन आणि लागवडीखालचं क्षेत्र वाढणार आहे. पुरवठा वाढल्यामुळे देशांतर्गत पुरवठ्याची चिंता कमी होईल. धोरणात्मक परिस्थिती अनुकूल असल्यास इथेनॉल उत्पादनही मोठ्या प्रमाणात होईल, असं या अहवालात म्हटलं आहे. कर्नाटकमध्ये चामराजनगर इथल्या मलय महादेश्वर अभयारण्यात एक वाघीण आणि तिचे 4 बछडे मृतावस्थेत आढळलेत. वाघांना मारण्यासाठी आमिष म्हणून गायीच्या मृतदेहात विष मिसळण्यात आलं असावं, असा अंदाज वन अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्याच्या वनमंत्र्यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत. कर्नाटक 560हून अधिक वाघांसह देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. हॉकी इंडिया मास्टर्स कप स्पर्धेत महिला आणि पुरुष गटातील अंतिम सामने आज दुपारी चेन्नईत होणार आहेत. पुरुष गटात तामिळनाडू आणि MAHARASHTRA च्या संघांची लढत आज दुपारी 4 वाजता होणार आहे. तर महिलांच्या गटात ओडिशा आणि पंजाब यांच्यातली अंतिम लढत दुपारी 2 वाजता सुरू होईल. आज महिलांच्या गटातील तिसऱ्या आणि चौथ्या स्थानासाठी झालेल्या सामन्यात हरियाणानं यजमान तामिळनाडूचा 4-3 असा पराभव केला. तर पुरुषांच्या गटात चंदीगडनं ओदिशावर 2-1 अशी मात करत तिसरा क्रमांक मिळवला. दुसऱ्या आशियाई स्क्वॉश दुहेरी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं काल तिन्ही गटातलं विजेतेपद पटकावलं. पुरुष दुहेरीच्या अंतिम सामन्यात अग्रमानांकित अभय सिंग आणि वेलवन लेतिल कुमार यांनी पाकिस्तानच्या नूर जमान आणि नसीर इक्बाल यांच्यावर 2-1 अशी मात केली. महिला दुहेरीचं अजिंक्यपद द्वितीय मानांकित जोत्स्ना चिन्नप्पा आणि अनाहत सिंग या भारतीय जोडीने पटकावलं. तर अव्वल मानांकित अभय आणि अनाहत या जोडीनं मिश्र दुहेरीचं 2-0नं विजय मिळवला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग परिसंस्था मजबूत असणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. भारत आणि चीनमधले मतभेद कमी करून सीमावाद सोडवण्यासाठी उपाय शोधण्यावर भारताचा भर असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. ओडिशामध्ये जगप्रसिद्ध भगवान जगन्नाथ रथयात्रेला आज पुरी इथं सुरुवात. आणि हॉकी इंडिया मास्टर्स कप स्पर्धेत महिला आणि पुरुष गटाचे अंतिम सामने आज चेन्नईत होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.